नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी TAHSILDAR Nitinkumar Deore सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तलाठी पदभरतीबाबत गेल्या एक दोन वर्षापासून व्हिडिओ टाकत आहोत. या व्हिडिओच्या <clears throat> सहाय्याने, व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना फायदा होऊन नवनियुक्त तलाठी म्हणून ते त्या ठिकाणी रुजू देखील झालेले आहेत. आता बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना एक प्रश्न पडतो की सर, आमचं जे नवनियुक्त तलाठी म्हणून जे काही आमचं सिलेक्शन झालेलं आहे, आम्ही आता रुजू झालेलो आहोत, तर नेमका आमचा प्रशिक्षणाचा जो कालावधी आहे तर तो किती दिवसांचा असणार आहे? तर जे तलाठी होऊ इच्छितात किंवा जे लोक तलाठी पदभरतीची तयारीसुद्धा करत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तर तो अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, नवनियुक्त तलाठी लागल्यानंतर यापूर्वी मी कशा पद्धतीने त्यांचं ट्रेनिंग चालतं, महसूल प्रबोधिनी जी आहे नाशिक असेल, मराठवाडामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, विदर्भामध्ये अमरावती असेल, अशा विविध ठिकाणी तलाठी यांचं प्रशिक्षण कशा पद्धतीने चालतं याबाबत व्हिडिओ मी यापूर्वी शेअर केलेले आहेत. त्यानंतर जे काही नवीन तलाठी असतात तर त्यांना एका सिनियर तलाठीच्या हाताखाली सुद्धा त्या ठिकाणी काम करावं लागत असतं, हे सुद्धा मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे व्हिडिओसुद्धा मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक म्हणून त्या ठिकाणी टाकून देणार आहे, ते सुद्धा तुम्ही आवर्जून बघा मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरतील. आता <clears throat> तुम्ही जर नवनियुक्त तलाठी म्हणून रुजू झालेला आहात तर त्या ठिकाणी आता महसूल व वन विभागाचा तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे आणि त्याच्यामध्ये दोन हजार चौदामध्ये ज्या काही तरतुदी होत्या तर त्याच्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. आता जो तलाठी नवनियुक्त जे आहेत तर त्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी आता हा तीन महिन्याचा करण्यात आलेला आहे. या तीन महिन्यामध्ये दोन महिने जो आहे तर ते महसूल प्रबोधिनी या ठिकाणी तुम्हाला निवासी असं प्रशिक्षण दोन महिन्याचं साठ दिवसांचं त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि <clears throat> एक महिना जो आहे तर तो एक महिना सिनियर तलाठ्याच्या हाताखाली मित्रांनो, <clears throat> senior तलाठ्याकडे एक महिना त्या ठिकाणी, असे तीन महिन्याचा कालावधी तुम्हाला प्रशिक्षण कालावधी म्हणून गणला जाणार आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला स्वतंत्र प्रभार तलाठी म्हणून एका सजेचा मिळणार आहे. आता मग या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये महसूल प्रबोधिनीमध्ये कशा पद्धतीने ट्रेनिंग चालतं, तिथं काय काय फॅसिलिटीज असतात वगैरे याबाबत सुद्धा आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी सहा प्रशासकीय विभाग आहेत आणि या सहाही प्रशासकीय विभागांना त्या ठिकाणी महसूल प्रबोधिनी आहेत. तर अमरावती या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय प्रबोधिनी आहे. त्याच्यानंतर मराठवाडामध्ये त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी महसूल प्रबोधिनी आहे. त्यानंतर नाशिक विभागामध्ये सुद्धा महसूल प्रबोधिनी नाशिक या पद्धतीची प्रबोधिनी सुद्धा त्या ठिकाणी आहे. पुण्यामध्ये अधिकारी वर्गासाठी सुद्धा यशदा जे आहे अतिशय नामांकित अशी संस्था प्रशिक्षणासाठी आपण सगळ्यांना माहिती आहे. तर अशा पद्धतीने दोन महिन्याचा जो कालावधी आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी निवासी राहून म्हणजे त्या ठिकाणी तुमची राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था केली जात असते आणि दोन महिने कालावधी पूर्णपणे मग तुम्हाला त्या ठिकाणी विविध असे जे काही सिनियर अधिकारी असतात किंवा ज्यांना प्रशासनाचा गाढा अभ्यास आहे, अनुभव चांगला आहे, तर अशा लोकांच्या मार्गदर्शनाखाली अशा लोकांचे लेक्चर्स त्या ठिकाणी ऑर्गनाईज केले जात असतात या महसूल प्रबोधिनीच्या माध्यमातून. आणि <clears throat> power point प्रेझेंटेशनद्वारे अतिशय सुसज्ज अशा वातानुकूलित अशा क्लासरूममध्ये या ठिकाणी तुमचे प्रशिक्षण चालत असतात. याच्यामध्ये मग तलाठ्यांना संपूर्ण मग त्या ठिकाणी त्यांचे गाव नमुना असतील, महसूल विभागाशी जे जे कामं तलाठ्यांशी संबंधित आहेत त्याबाबत सविस्तर असं ट्रेनिंग दोन महिन्यासाठी घेण्यात येत असतं. मग हे दोन महिन्याचं ट्रेनिंग झाल्यानंतर किंवा त्याच्या आधी तुम्हाला महिनाभर एखादे सिनियर तलाठी असतील तर त्यांच्याकडे अटॅच केलं जात असतं आणि हे अटॅच केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्यांच्याकडून सविस्तर अशी माहिती समजून घ्यायची असते. मग त्याच्यामध्ये एक ते एकवीस नमुने असतील, ऑनलाईन संगणीकृत जो काही सातबारा आजकाल तयार होत असतो, ऑनलाईन फेरफार कसा टाकायचा, महसूलची अ ब क वसुली काय असते, वसुली कशा पद्धतीने करायची, अशा सर्व गोष्टी सिनियर तलाठी जे असतात तर ते तुम्हाला समजावून सांगत असतात. त्यामुळे मित्रांनो एक भविष्यामध्ये काम करत असताना या ट्रेनिंगचा अतिशय फायदा होत असतो. त्यामुळे आपण जर नवनियुक्त तलाठी म्हणून त्या ठिकाणी रुजू झालेले असाल तर माझी विनंती आहे की हा ट्रेनिंगचा जो भाग आहे तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून घ्या. सगळ्यांना शुभेच्छा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.